नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपले सर्वांचे स्वागत आहे Marathi Sanchar YouTube चॅनलवर. या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की खरीप पीक विमा दोन हजार पंचवीसचा कसा बघायचा. यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, एकदम सोपी पद्धत आहे. आणि हा व्हिडिओ पाहिल्यानंतर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा आणि चॅनलवर जर पहिल्यांदा आला असेल तर सबस्क्राईब करा, कारण की महत्त्वाची अपडेट आपल्याला या चॅनलवर मिळत असतात. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया.
शेतकरी मित्रांनो, आपल्याला पीक विमा चेक करण्यासाठी गुगलवर यायचे आहे आणि गुगलवर टाकायचे आहे P M F B Y. P M F B Y टाकायचे आहे. P M F B Y टाकल्यानंतर पहिली लिंक दिसेल P M F B Y dot G O V dot in. या लिंकवर आपल्याला क्लिक करायचे आहे आणि क्लिक केल्यानंतर आपल्याला इथे बघू शकता अनेक ऑप्शन दिसते. मी झूम करून दाखवतो. तर इथे पहिलं जे ऑप्शन आहे फार्मर कॉर्नर, तर फार्मर कॉर्नर्स या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर असा इंटरफेस दिसेल, म्हणजे असा तुम्हाला इथे चित्र दिसेल. तर आता इथे फार्मर ॲप्लिकेशन आलेलं आहे, लॉग इन फॉर फार्मर आपल्याला बघू शकता हिरव्या रंगामध्ये दिलेलं आहे. तर त्या लॉग इन फॉर फार्मरवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर क्लिक केल्यानंतर आता आपल्याला थोडंसं हे करायचं आहे झूम आउट आणि इथे बघू शकता आता मो आपला जोही पीक विमा काढताना मोबाईल नंबर दिलेला असेल तो मोबाईल नंबर इथे आपल्याला एंटर करायचा आहे. तर मी इथे माझा मोबाईल नंबर एंटर करतो. मोबाईल एंटर एंटर केल्यानंतर खाली कॅप्चा कोड दिलेला असेल, तो कॅप्चा कोड जसाच्या तसाच आपल्याला इथे टाकायचा आहे आणि खाली रिक्वेस्ट फॉर ओ टी पीवर क्लिक करायचं आहे. रिक्वेस्ट फॉर ओ टी पीवर क्लिक केल्यानंतर तुमच्या मोबाईलवरती एक ओ टी पी येईल, तो ओ टी पी तुम्हाला टाकायचा आहे. तर जो आलेला ओ टी पी असेल तो ओ टी पी इथून बघून घ्यायचा आणि तो ओ टी पी मी इथे आता फिल करतो, म्हणजे ओ टी पी टाकून घेतो. ओ टी पी टाकल्यानंतर मित्रांनो तुम्हाला खाली सबमिट बटन दिसत असेल, त्या सबमिट बटनावर क्लिक करायचं आहे. तर सबमिट बटनावरती क्लिक केल्यानंतर आता तुम्हाला असा इंटरफेस दिसेल, इथे प्रिव्हियस पॉलिसी डिटेल्स दिसेल. तर आता दोन हजार पंचवीसचा आपल्याला बघायचा आहे खरीप. तर आता खाली यायचं आहे आणि आता खाली आल्यानंतर इथे ॲप्लिकेशन दिसेल, ॲप्लिकेशन नंबर, क्रॉप कोणतं आहे, विलेज कोणतं आहे, हे सगळं दिलेले असेल. साईडला यायचं आहे आणि इथे क्लेम डिटेल्स असेल, क्लेम डिटेल्स बघू शकता. तर त्या व्ह्यूवर क्लिक करायचं आहे. व्ह्यूवर क्लिक केल्यानंतर डबल असं बारीक करायचं आहे, म्हणजे झूम आउट करायचं आहे. आणि इथे बघू शकता इथे दिलेलं असेल farmer name, application number, claim type, loss percentage अशी माहिती दिलेली असेल. आणि आता इथे बघू शकता बॅलन्स क्लेम अमाऊंट अजून झिरो आहे आणि क्लेम स्टेटसमध्ये claim calculation awaited. Claim calculation awaited म्हणजे तुमची गणना सुरू आहे, म्हणजे अजून तुमचा पीक विमा अजून म्हणजे जो निधी आहे तो मिळालेला नाही. क्लेम कॅल्क्युलेशन अवेटेड असेल म्हणजे तुम्हाला शंभर टक्के तो मिळणारच आहे, त्याची गणना सुरू आहे. आणि जर तुम्ही समजा कोणताही बघू शकता इथून, इथं दोन हजार चोवीसचा बघायचा असला दोन हजार चोवीसचा बघू शकता. दोन हजार चोवीसचा बघायचा, पॉलिसीवर नंबरवरती सिलेक्ट करायचं, खाली यायचं आणि व्ह्यूवर क्लिक करायचं. व्ह्यूवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे दिसून जाईल, वरती पण दिसेल, बघू शकता. असं इथे आता तुम्हाला इथे रक्कम दिसेल अठरा हजार सदतीस असं आणि तुमचं शेतकऱ्यांचं नाव दिसेल. तर अशा प्रकारे तुम्ही बघू शकता. आणि इथून तुम्ही ही जी डाउनलोड क्लेम रिसिप्ट म्हणजे ही रिसिप्ट पण तुम्ही डाउनलोड करू शकता डायरेक्ट थेट. ही रिसिप्ट पण तुम्हाला डाउनलोड करता येईल. तर आता ही आता ही रिसिप्ट पण आपल्या म्हणजे फाईल मॅनेजरमध्ये सेव्ह होऊन जाईल, आपल्या जे डाउनलोड्समध्ये ती शेअर होऊन जाईल. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता. तर एकदम सोपी पद्धत आहे मित्रांनो, कसा क्लेम बघायचा. अशी पावती तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड तुम्ही करू शकता. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करून टाका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.